सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे आणि पीक विम्याचे पैसे जमा झाले आहेत.
नाशिक विभागात यावर्षी झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. एक जून ते सप्टेंबर या कालावधीत पिकांचे व्यापक प्रमाणात झालेले नुकसान लक्षात घेऊन राज्य शासनाने तात्काळ मदत करण्याचा निर्णय घेतला. कोरडवाहू, बागायती आणि बहुवार्षिक पिकांसाठी तीन हेक्टरपर्यंत प्रति हेक्टरी अनुदान जाहीर करण्यात आले असून ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. शासनाने कोरडवाहू पिकांसाठी आठ हजार पाचशे रुपये, बागायती पिकासाठी सतरा हजार रुपये, बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी अनुदान मंजूर केले आहे. या मदतीचा फायदा नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होत आहे. आतापर्यंत विभागातील तब्बल सोळा लाख एकोणसष्ट हजार पाचशे एकोणीस शेतकऱ्यांच्या खात्यात नऊशे तीन कोटी साठ लाख एकोणसत्तर हजार रुपये इतकी रक्कम जमा करण्यात आली आहे, अशी माहिती विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिली. अतिवृष्टीमुळे अडचणीत आलेल्या हजारो शेतकऱ्यांसाठी ही आर्थिक मदत मोठा दिलासा ठरत आहे.